नमस्कार, G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत येथे समस्त मुस्लिम बांधव व आझाद तरुण मंडळ सोनार गल्ली यांच्या संयुक्त विद्यमाने मोबीन बागवान या सामाजिक कार्यकर्त्यांच्या पुढाकारामधून या जयंती उत्सवाच्या निमित्ताने नागरिकांना मोफत आईस्क्रीमचे वाटप करण्यात आले. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची कर्जत शहरामधून भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये ही भव्य मिरवणूक आल्यानंतर त्या मिरवणुकीमध्ये सहभागी हजारो नागरिकांना या आईस्क्रीमचे वाटप करण्यात आले. या ठिकाणी भव्य देखावा देखील भास्कर भैलुमे मित्रमंडळ याचप्रमाणे चालक मालक संघटनेच्या वतीनं करण्यात आला होता. तो पाहण्यासाठी देखील मोठी गर्दी नागरिकांनी केली होती. त्या नागरिकांना देखील मोफत आईस्क्रीमचे वाटप या निमित्ताने मोबीन बागवान यांनी एक सामाजिक कार्य या ठिकाणी केले. संपूर्ण विश्वामध्ये मोठ्या उत्साहाने आणि विविध कार्यक्रमाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली. या महामानवाला सर्वत्र अभिवादन करण्यात आले. नगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यामध्ये देखील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती सर्वत्र मोठ्या उत्साहात आणि विविध कार्यक्रमांनी साजरी करण्यात आली. यामध्ये मोठ्या संख्येने नागरिक सहभागी झाले होते.
बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भीम, जय भीम. आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134व्या जयंतीनिमित्त सर्व धर्म एकत्र येऊन एक कर्जतकरांना नवा संदेश देण्यासाठी हा एक मुस्लिम बांधवाच्या वतीनं आम्ही एक आईस्क्रीम वाटपाचा कार्यक्रम ठेवण्यात इथं आलेला आहे. तरी सगळे भीम सैनिक, मुस्लिम सैनिक, सगळे छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे हे सगळे एकत्र येऊन आम्ही आज कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती यांच्या 134व्या जयंतीनिमित्त आज कर्जतकरांना खूप आनंद होतोय. असं की आमची आज दिवाळी आहे असं आम्हाला जाणून येतंय. आज या बाबतीत आम्ही आनंदाच्या ह्यात आज आईस्क्रीम वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच SC Shelar jewellers. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क AC Shelar jewellers, Marathi मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. 8888546565 आणि 9096947811.